नमस्कार मित्रांनो, मी शेतामध्ये आलेलो आहे. उगा आपला 2-4 मिनिटाचा व्हिडिओ होणार आहे. कापूस दाखवायला आलेलो आहे मी तुम्हाला की अशा प्रकारे कापसाची अवस्था झाली. रात्री फुल पाऊस झालेला आहे मित्रांनो, तेच पाहण्यासाठी मी आता शेतात आलेलो आहे. बघू शकताय तुम्ही, तुम्हाला दिसतंय मित्रांनो की अशा प्रकारे रात्रीच्या पावसाने कापसाची वाट लावलेली आणि वरती पण वातावरण अजून पावसाचं आहेच मित्रांनो. बघू शकता या कापसातून कुठं पण बोंड काढलं तर पाणीच पाणी गळतंय बघा त्याच्यातून, हे तुम्ही बघू शकताय. अशा प्रकारे कापसाची अवस्था झालेली मित्रांनो. तर असंच जर चालू राहिलं मित्रांनो निसर्गाचं, तर हे एवढं पांढरं सोनं आलं शेतकऱ्याचं, एवढ्या मेहनतीने त्यांनी कष्ट करून पेरलेलं ते पण वायाला घालतो का? पहिले पिकं तर त्याच्या हातातून गेलेलेच आहेत ना मित्रांनो. आता हे तरी निदान पीक त्याच्या पदरामध्ये पडलं पाहिजे ना. त्याचा खताचा खर्च, औषधाचा खर्च, पाळीचा खर्च, नांगरणीचा खर्च, याचा खर्च, एवढा खर्च शेतकऱ्याचा झालेला आहे मित्रांनो. आणि निसर्गाने असं ठरवलं की त्याच्या पदरामध्ये काय पडूच द्यायचं नाही. सोयाबीनी गेल्या, मूग गेले, पाठीमागं सर्व पीक गेले. आता तेवढे पिकं गेले तरी पण अजून निसर्ग त्याच्या पाठीमागं लागलेलाच आहे हात धुवून. अजून पाऊस चालूच आहे, कापूस सगळं भिजून चालला आहे मित्रांनो. अशा प्रकारे काय निसर्गाला पण माणसाची किव आली पाहिजे हो. बघू शकता तुम्ही पाठीमागं सर्व कापूस येते आणि कसं प्रत्येक बोंडातून पाणी गळालं मित्रांनो. बघा ना तुम्ही, हे बघा हे पाणी काय, अशा प्रकारे कापूस भिजलेला आहे मित्रांनो. किती नुकसान आहे शेतकऱ्याचं, त्याला कसं शेतामध्ये येऊन कसं वाटत असेल बरं. बघितल्या बघितल्या त्याच्या मनामध्ये विचारच येत नसतील का अरे याला लाख रुपये खर्च केला आणि लाख रुपयाचा कापूस होतोय का नाही होतोय. औषधाचा खर्च, महागडे औषधं वापरले फवारणीसाठी त्यांनी, नांगरणी, वखरणी, पेरणी, शेती आता माणसं परत वेचायला लावलेले, त्यांना 10 रुपये किलोनी कापूस द्यायचा आहे, त्याला तो वेचून घ्यायचा आहे. परत मोंढ्यामध्ये त्याला मार्केटमध्ये काय व्हॅल्यू राहील, काय भाव लागेल, सर्व खर्च जाऊन त्याचं काहीतरी पदरात पडलं पाहिजे, त्याची अशी ती इच्छा असते मित्रांनो शेतकऱ्याची. पण तेवढी पण पूर्ण व्हायला पाहिजे. आता निसर्गाने असं काय निसर्ग हातपाय धुवून मागं लागल्यासारखा झाला आहे की तो रोज पाऊस चालूच आहे, संध्याकाळी सकाळ दुपारी, संध्याकाळी दुपारी पाऊस चालूच आहे. मग निसर्गाने थोडीशी क्यू निसर्गाला येते का नाही काय माहिती. आता पहिले पिकं तर घातले, त्याचं एक झालं पहिलं. आता हे कापूस आता पेरण्या केलेल्या आहेत दुसऱ्या पण, बाजरी वगैरे, हरभरा, गहू. तर आता दिवाळी संपली, दसरा संपला, सर्व संपलं तरी पाऊस चालूच आहे मित्रांनो. पण अशा प्रकारे पावसाने चालूच राहिलं तर मग शेतकऱ्याला का मारून टाकतो काय तो. तर मित्रांनो हा छोटासा 3 मिनिटाचा व्हिडिओ बनला आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, मी असे शेतीवरचे आणि आपले ब्लॉग्स बनवत असतो. माझे ब्लॉग जर तुम्हाला आवडले तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. मेहनतीने व्हिडिओ बनवतो मी आणि असं काही सबस्क्राईब करायला काय पैसे जात नाहीत मित्रांनो. एक सबस्क्राईब केलं तर तेवढंच माझ्यासाठी चांगलं आहे. मला मोटिवेशन भेटतं की मला वाटतं की कोणतरी बघतंय बाबा, जाऊ देवा. मग त्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवण्याचं मला अजून चांगलं वाटतं. त्याच्यात मी अजून जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. मला काय पैसे लागतात का काय मित्रांनो? एक सबस्क्राईब करायचं नुसतं. आपला महाराष्ट्र माणूस आहे, महाराष्ट्रातले माणसं तर मनाने उद्धार मनाची महाराष्ट्रातली माणसं, तर मग आपल्या माणसाला आपण माणसाने सपोर्ट केलं पाहिजे मित्रांनो. मग सपोर्ट करा. पाठीमागं दिसतंय तुम्हाला की निसर्गाने काय काय पलट करून टाकायला लागला आहे. सर्व पिकांचं नुकसान तर पहिलेही केलं आहे, आता बी करायला लागलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.